एक सामान्य गरीब माणूस रस्त्यावर कपडे विकून मोठ्या कष्टाने आपला उदरनिर्वाह करीत होता. रोज क्षणाचाही विलंब न करता जवळच्या मंदिरात जायचे, मंदिर स्वच्छ करायचे आणि देवाला भरपूर पैसे मिळावेत म्हणून प्रार्थना करायचे. त्याला असे रोज येताना पाहून एकदा देवाने त्याला दर्शन दिले आणि विचारले, तू फक्त पैसे मिळावे म्हणून मंदिराची सेवा करतोस का? त्या माणसाने अगदी साधे सोपे आणि प्रामाणिकपणे उत्तर दिले, होय देवा, मी रोज इथे येण्याचे एकमेव हे एकमेव कारण आहे. गरिबीमुळे मी माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या इच्छा पूर्ण करू शकत नाही. माझ्यातील आनंद मला माहीत नाही. जीवनात तो दिवस कधी येईल. देवाने त्याला सांगितले, काळजी करू नकोस, तुझे चांगले दिवसही कधी येतील हे तुलाही कळणार नाही. ज्याची मनापासून इच्छा असेल त्याला नक्कीच हे मिळते. देव अदृश्य झाला. तो माणूसही तिथून निघून गेला आणि रोजच्या कामाला लागला. काही दिवसांनी त्याची परिस्थिती बदलू लागली. त्याचे कपडे पूर्वीपेक्षा जास्त किमतीला विकायला लागले. हळूहळू त्याने स्वतःचे दुकान विकत घेतले आणि ते दुकान ही शहरात प्रसिद्ध झाले. तो खूप श्रीमंत झाला. तो खूप व्यस्त राहू लागला, इतका की त्याला मंदिरात जायचे पण होत नसे. नंतर खूप वर्षांनी तो माणूस म्हातारा झाल्यावर एके दिवशी अचानक मंदिरात आला आणि मंदिरातील साफसफाई करू लागला. देव पुन्हा त्याच्यासमोर प्रकट झाला आणि त्याला दर्शन दिले आणि विचारले, तू खूप दिवसांनी आला आहेस, तुझ्या आयुष्यात अजूनही काही कमी आहे का जे पुन्हा मंदिराची सेवा करून पूर्ण होऊ शकते? तू आलास का? तेव्हा तो माणूस देवाकडे बघतच राहिला. डोळ्यात अश्रू आणून तो म्हणाला, भगवान, तू मला सर्व काही दिले आहेस, कशाचीही कमतरता नाही मला. माझ्या मुलामुलींचे लग्न चांगल्या कुटुंबात करून दिले आहे. हे सर्व घडले, पण माझ्या मनात मनालाही कधी शांती मिळाली नाही. मंदिरात येऊन सेवा करावी असे मला नेहमी वाटायचे, पण ते शक्य झाले नाही. देव त्याला म्हणाला, तू जे काही मागितलं ते मी तुला दिलं आहे. मनशांतीसाठी तू कधीच मागितलं नाहीस. तुला एक गुपित सांगतो, मागूनही मनशांती मिळत नाही. कोणी माझ्याकडे आल्यावर आणि माझी सेवा करतो त्याला न मागता ही शांती मिळते. तो माणूस देवाकडे पाहत राहिला आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो म्हणाला, तुझ्या सेवेच्या मोबदल्यात तुझ्याकडून पैसे मागणारा मी मूर्ख होतो. मला आता काही नको, फक्त मला तुझी सेवा करू दे. मित्रांनो, आयुष्यात कितीही पैसा कमावला तुम्ही, कितीही प्रसिद्धी मिळवली, कितीही विलासी जीवन जगलात, तर तुम्हाला मनशांती नसेल तर या सगळ्याला काहीही अर्थ नाही. मनाची शांती ही सर्वात मौल्यवान गोष्ट आहे. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.